देव तुमच्याशी बोलणार नाही, मी तुमचा बोलणारा देव आहे असं विधान करणारे सोलापूरचे भाजपचे उमेदवार जयसिद्धेश्वर स्वामी पुन्हा एकदा चर्चेत आले. पंढरपूर तालुक्यातील गोपाळपूरमध्ये झालेल्या सभेमध्ये तरुणांना विकासाबाबत प्रश्न विचारताच स्वामींची चांगलीच भंबेरी उडाली. स्टेजवर असलेले विधान परिषदेचे आमदार प्रशांत परिचारक यांच्या कानामध्ये तुमचा प्रश्न सांगितला तरी तो सुटेल असा अनोखा सल्ला देत स्वामींनी इथून वेळ मारून नेली. प्रशांत परिचारक यांना विठ्ठलाची उपमा दिल्यामुळे नागरिकांकडून मात्र तीव्र संताप व्यक्त केला गेलाय.
मी तुमच्या पाठीशी आहे. काही राजकारण इथले गोपाळपूरचे नेते जाणून बुजून गटारीची कामं स्थगित आणले, जाणून बुजून मागे ठेवले.
आहेत ना, मालक आहेत ना, कशाला त्रास घेतो बा, शांत राहा, कशाला त्रास घेतो.
मी मालकांना बोलणारच आहे.
फक्त एकदा कानामध्ये सांगितले ना त्यांच्या त्यांच्या कानामध्ये हसू ऐक ऐक त्यांच्या कानामध्ये सांगितलं ना, त्यांच्या कानामध्ये सांगितल्यानंतर विठुरायाला सांगितल्यासारखं होईल बस.
महाराजांनी जे परिचारकांच्यासाठी बोलणं केलं होतं ते चुकीचं केलं त्यांनी. त्यांच्याशी बोललं म्हणजे पांडुरंगाशी बोलल्यासारखं आहे काय असे महाराज म्हणलेले आहेत, पण ते काय वैयक्तिक ते पांडुरंग नाही आहेत, ते चुकीचं बोललेले आहेत. ज्यांनी सैनिकांच्याबद्दल वाईट काय बोललेले आहेत त्यांच्याशी असं बोलणं चुकीचं आहे.
महाराज यांनी गोपाळपूरमध्ये सभा घेतली, त्याआधी स्वतःला देव समजत होते. आता त्यांना स्वातंत्र्य सैनिकांबद्दल बोलणारे सुद्धा देव वाटायले. त्यांनी असं वक्तव्य केलं की पंढरपूरच्या काय अडचणी आहेत ते सोलापूरचे निलंबित आमदार प्रशांत परिचारक ह्यांच्या कानात सांगा, ते पंढरपूरचे देवच आहेत. म्हणजे आता उठ की सूट सगळे देश देवच व्हायला लागलेत का असं आम्हाला वाटू लागलं आणि आम्ही यांचा जाहीर निषेध करतो.
एक हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.